CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Hadgaon येथील जिल्हा परिषद प्रशालेत कार्यरत असलेल्या श्रीमती रतन कराड यांनी अतिशय परिश्रमपूर्वक सखोल आणि मूलभूत संशोधनात्मक ग्रंथाचा प्रकाशन सोहळा मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात पार पडला. प्रस्तुत प्रकाशन सोहळा पत्रकार परिषद, महाराष्ट्र राज्य मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, मंथन क्रिएटिव्ह ग्रुप या विविध संस्थांनी, संघटनांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या प्रतिभावंत, प्रज्ञावंत साहित्यिकांचा व कार्यकर्त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्यात शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, औद्योगिक, कृषी क्षेत्रातील, मीडिया व पत्रकारिता तसेच धार्मिक व सांस्कृतिक क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा समावेश होता. या प्रसंगी श्रीमती कराड यांनी लिहिलेले मराठी व्याकरण या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. श्रीमती कराड यांनी मराठी व्याकरण या विषयावर अतिशय सखोल, अभ्यासपूर्ण व सुबोध अशा भाषेत लिखाण केले आहे. हा ग्रंथ माध्यमिक ते पदव्युत्तर परीक्षेसाठी तसेच सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरणारा ग्रंथ लिहून शैक्षणिक क्षेत्रात मोलाची भर घातली आहे, अशा शब्दात समालोचन करण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी नांदेड येथे पार पडला. या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, कीर्तनकार गोदावरीताई मुंडे, दत्तबर्डी संस्थानचे महंत गोपाळगिरी महाराज, साध्वी गायत्री दिदी, समाजकल्याण आयुक्त शिवानंद मिनगिरे, जिल्हा माहिती अधिकारी प्रवीण टाके, गोदातीर समाचारचे मुख्य संपादक केशव घोणसे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सत्कारार्थींचा सत्कार व गौरव करून त्यांच्या कार्याची माहिती करून दिली. शिवाय मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली आणि समाज प्रोत्साहित कार्यक्रम व सत्कार सोहळा संपन्न झाला.